नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी सात नव्या योजना चालू करण्यात आलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडली आणि या बैठकीच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी केंद्राच्या सात नव्या योजना सुरू केलेल्या आहेत आणि या सात योजनांसाठी एकूण तेरा हजार नऊशे सहासष्ट कोटी रुपये निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. अखेर तो जे काही दोन सप्टेंबर रोजी जे काही सात योजना शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू केलेल्या आहेत त्या एक एक योजनेची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कोणता फायदा होणार, त्या योजनेसाठी त्या योजनेसाठी किती कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत, याचबरोबर त्या सात योजनांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, केंद्राच्या शेतकऱ्यांसाठी सात नव्या योजना चालू केलेल्या आहेत आणि एकूण निधी तेरा हजार नऊशे सहासष्ट कोटी रुपये आहेत आणि जवळपास दोन सप्टेंबर रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि केंद्रीय केंद्रीय मंत्री केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. आणि मित्रांनो, आता या सात योजना कोणत्या ते सर्वप्रथम माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिली योजना आहे डिजिटल कृषी अभियान. या योजनेसाठी दोन हजार आठशे सतरा कोटी रुपये मंजूर आहेत आणि या डिजिटल कृषी अभियान योजनेअंतर्गत ॲग्री ॲग्री ॲग्रिस्केट याचबरोबर ॲग्रिस्टेक आणि कृषी निर्णय या या दोन योजना या डिजिटल कृषी अभियान योजनेअंतर्गत राबवण्यात येणार आहेत आणि दोन हजार आठशे सतरा कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसरी योजना आहे अन्न व पोषण सुरक्षेसाठी पीक विज्ञान. या योजनेसाठी तीन हजार नऊशे एकोणऐंशी कोटी रुपये निधी शासनाच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे आणि अन्न व पोषण सुरक्षेसाठी पीक पीक विज्ञान या योजनेअंतर्गत कृषी शिक्षण, अन्न व चारा सुधारणा आणि संशोधन, याचबरोबर तेलबिया पिकातील सुधारणा. म्हणजे मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी कृषी शिक्षण या कृषी शिक्षण या योजनेच्या माध्यमातून राबवण्यात राबवण्यात येणार आहे, कृषी शिक्षण देण्यात येणार आहे आणि अन्न व चाऱ्याच्या सुधारणेमध्ये सुधारणेसाठी हा निधी वापरला जाणार आहे. याचबरोबर संशोधनासाठी सुद्धा हा निधी वापरला जाणार आहे. याचबरोबर तेलबियाच्या पिकातील सुधारणेसाठी हा निधी वापरला जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, ह्या दुसऱ्या योजनेच्या माध्यमातून म्हणजेच अन्न व पोषण सुरक्षेसाठी पीक विज्ञान या योजनेसाठी तीन हजार नऊशे एकोणऐंशी कोटी रुपये निधी शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे. याचबरोबर शेतकरी बांधवांनो, तिसरा तिसरी योजना आहे कृषी शिक्षण व्यवस्थापन व सामाजिक शास्त्रांचे सामा सामाजिक शास्त्रांचे बळकटीकरण. या योजनेसाठी मित्रांनो दोन हजार दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपये निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचं आधुनिकीकरण, अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर म्हणजे जे काही तंत्रज्ञान आहेत त्यांचा वापर करण्याबाबत शेतकऱ्यांना प्रोत्साहित करणे, याचबरोबर या संपूर्ण याच्यासाठी दोन हजार दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपये निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता चौथी योजना आहे शाश्वत पशुधन आरोग्य व उत्पादन. मित्रांनो, आता या योजनेसाठी एक हजार सातशे दोन कोटी रुपये निधी केंद्र शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे. आणि या योजनेअंतर्गत म्हणजे शाश्वत पशुधन आरोग्य व उत्पादन या योजनेअंतर्गत पशु आरोग्य व्यवस्थापन, प्राण्यांचे पोषण, पशु वैद्यकीय शिक्षण आणि उत्पादन व सुधारणा या संपूर्ण याच्यासाठी सतराशे दोन कोटी रुपये निधी वापरला जाणार आहे. पशु आरोग्य व्यवस्थापनासाठी हा निधी वापरला जाणार आहे. प्राण्यांच्या पोषणासाठी त्यांच्या पोषणासंदर्भात जे काही कार्यक्रम असतील त्या अंतर्गत हा निधी वापरला जाणार आहे. पशु वैद्यकीय शिक्षण म्हणजे वैद्यकीय शिक्षणासाठी सुद्धा हा निधी वापरला जाणार आहे आणि शेतकऱ्यांचं उत्पादन सुधारण्यासाठी आणि याच्यासाठी सुद्धा हा निधी वापरला जाणार आहे. त्यामुळे शाश्वत पशुधन आरोग्य व उत्पादनासाठी एक हजार सातशे दोन कोटी रुपयाची तरतूद केंद्र सरकारच्या माध्यमातून दोन सप्टेंबर रोजी करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुढची पाचवी योजना आहे फलोत्पादनाचा शाश्व शाश्वत विकास या योजनेसाठी आठशे साठ कोटी रुपये केंद्र शासनाच्या माध्यमातून या योजनेसाठी मंजूर करण्यात आले आहेत. आणि या फलोत्पादन फलोत्पादन शाश्वत विकासा अंतर्गत बागायती पिकामधून शेतकऱ्यांचे उत्पादन, भाजीपाला, मूळ कंदाकृती पिके, औषधी वनस्पती म्हणजेच मित्रांनो बागायती पिकामधून शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी या योजनेचा निधी याच्यासाठी खर्च केले जाणार आहेत. याचबरोबर भाजीपाल्यासाठी हा निधी खर्च केला जाणार आहे. भाजीपाला उत्पादक जे काही शेतकरी असतील त्यांना प्रोत्साहित केलं जाणार आहे. याचबरोबर मूळ कंदाकृती जे काही पिके आहेत त्याला त्यांच्यासाठी हा निधी वापरला जाणार आहे. याचबरोबर औषधी वनस्पतीसाठी सुद्धा त्यांच्या संदर्भात <clears throat> जे काही शासनाचे जे काही कामं आहेत त्याच्यासाठी सुद्धा या योजनेसाठी मार्गदर्शन किंवा हा निधी वापरला जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची सहावी योजना आहे कृषी विज्ञान केंद्रांचे बळकटीकरण आणि या योजनेसाठी एक हजार दोनशे दोन कोटी रुपये दोन कोटी रुपये म्हणजे बाराशे दोन कोटी रुपये निधी <clears throat> मंजूर केलेला आहे. म्हणजेच कृषी विज्ञान जे काही आपल्या राज्यामध्ये असतील किंवा देशामध्ये कृषी विज्ञान केंद्र आहेत त्यांच्या बळकटीकरणाकरिता हा निधी वापरला जाणार आहे. म्हणजेच जे काही नवनवीन शेतकऱ्यांसाठी जे काही तंत्रज्ञान तंत्रज्ञान येईल किंवा कृषी विज्ञान केंद्रामध्ये जे काही सुधारणा असेल त्याच्यासाठी हा निधी वापरला जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, सातवी योजना आहे नैसर्गिक संसाधन उत्पादन व व्यवस्थापन आणि या योजनेसाठी एक हजार एकशे पंधरा कोटी रुपये निधी केंद्र शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे. आणि नैसर्गिक संसाधन उत्पादन व्यवस्थापनाअंतर्गत शेतकऱ्यांचं उत्पादन उंच उंचावण्याकरिता हा निधी वापरला जाणार आहे. आणि एकूण या सातव्या योजनेसाठी एक हजार एकशे पंधरा कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. तर एकंदरीत मित्रांनो, केंद्र केंद्र सरकारची दोन सप्टेंबर रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये आपल्या केंद्राचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून यांच्या अध्यक्षतेखाली ही ही मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि केंद्राच्या शेतकऱ्यांसाठी सात नव्या योजना चालू केल्या आहेत आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बळकटी बळकटीकरण भेटेल, शेतकऱ्यांचं उत्पादन वाढव वाढेल या हेतूने हा सात ह्या सात योजना चालू केल्या आहेत आणि या सात योजनेसाठी एकूण तेरा हजार नऊशे सहासष्ट कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. आणि मित्रांनो, आता याच्यासाठी आपण बघूयात की जवळपास आता पुन्हा मी तुम्हाला त्या योजना सांगणार जेणेकरून तुम्हाला संपूर्ण लक्षात बसेल. मी तुम्हाला आतापर्यंत संपूर्ण विश्लेषण केलं, परंतु आता एका एका योजनेसाठी डायरेक्ट नावं सांगणार आहे. याच्यामध्ये पहिली योजना आहे डिजिटल कृषी अभियान. या योजनेअंतर्गत ॲग्रीस्टेक आणि कृषी निर्णय याच्यासाठी दोन हजार आठशे सतरा कोटी. याचबरोबर अन्न व पोषण सुरक्षेसाठी पीक विज्ञान याच्या अंतर्गत कृषी शिक्षण, अन्न व चारा सुधारणा, तेलबिया पिकातील सुधारणा संशोधन याच्यासाठी तीन हजार नऊशे एकोणऐंशी कोटी रुपये. याचबरोबर कृषी शिक्षण व्यवस्थापन व सामाजिक शास्त्रांचे बळकटीकरण याच्या अंतर्गत आधुनिकीकरण, अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर आणि या योजनेसाठी दोन हजार दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपये. याचबरोबर शाश्वत पशुधन आरोग्य व उत्पादन याच्यासाठी याच्या अंतर्गत पशुधन आरोग्य व्यवस्थापन, प्राण्यांचे पोषण, पशुवैद्यकीय शिक्षण, उत्पादन व सुधारणा याच्यासाठी सतराशे दोन कोटी रुपये. याचबरोबर फलोत्पादनाचा शाश्वत विकास याच्यासाठी आठशे साठ कोटी रुपये. याच्या अंतर्गत बागायती पिकामधून शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्याकरिता, याचबरोबर भाजीपाला, मूळ कंदाकृती पिके आणि औषधी वनस्पती, याचबरोबर कृषी विज्ञान केंद्राच्या बळकटीकरणाकरिता सत जवळपास एक हजार दोनशे दोन कोटी रुपये. याचबरोबर नैसर्गिक संसाधन उत्पादन व्यवस्थापन यासाठी एक अकराशे पंधरा कोटी रुपये आणि केंद्राच्या या शेतकऱ्यांसाठी सात नव्या योजनेसाठी एकूण तेरा हजार नऊशे सहासष्ट कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक दोन तारखेला झाली त्या बैठकीच्या अंतर अंतर्गत सात योजना चालू केलेल्या आहेत आणि या सात योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कशी मदत भेटणार, कसं बळकटीकरण होणार केलं जाणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल जर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.